नमस्कार, गौरीज व्लॉग नाशिक ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. उद्या आहे घटस्थापना, तर येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप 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 शुभेच्छा. जसं गौरी गणपतीची तयारी आपण आदल्या दिवशी करून ठेवतो, तसंच घटाची बऱ्यापैकी तयारी मी आदल्या दिवशी करून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी घट बसवायला सोपं पडतं, घाई होत नाही. तर मग घट कसा बसवायचा, माझ्याकडे एक शेला आहे छान, तर तो शेला त्याच्या मिऱ्या घालून घटाला कशा छान ड्रेस करता येईल हे तुमच्याबरोबर सगळं शेअर करणार आहे. चला बघूया. स्टीलचा घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. स्टीलचा डबा घेतलेला आहे. हा खाली छान चौरंग मी ठेवलाय. ह्या डबा हलू नये म्हणून याच्यामध्ये तांदूळ घेतलेले आहेत घालून, अखंड तांदूळ. त्याच्यावरती ही डिश ठेवणार आहे मी. ही डिश ठेवल्यानंतर ही जी एक कासंडी आहे, ही कासंडी याच्यामध्ये पण तांदूळ घालून घेतले. मला पदर तयार करायचा आहे म्हणून हा एक छोटासा प्लास्टिकचा बांबू इथे मागे मी रबराच्या साह्याने लावून घेतलेला आहे याला. आता हे याच्यावरती ठेवते, म्हणजे हे पक्क राहील आणि हे हलणार नाही म्हणून हे असं मी करून घेतलंय. आता माझ्याकडे शेला आहे, त्या शेल्याला मिऱ्या घालून घेणार आहोत आपण, जशा साडीच्या घालतो तशा. आता या जे आपण घटासाठी केले त्याच्यासाठी या सगळ्या अशा लांब मिऱ्या मी घालून घेतल्या आणि याचा हा भाग असा डबल केलेला आहे. डबल केल्यानंतर आपण इथे एक पिन लावून घेऊया, म्हणजे या सगळ्या मिऱ्या एका ठिकाणी राहतील. इथे मध्यभागी पिन लावून घेऊ आपण. हे बघा, इथे मी पिन लावते. इथे पिन लावल्यानंतर ह्या सगळ्या ज्या मिऱ्या एकसारख्या तुम्हाला दिसतायत. आता काय करायचं, अगदी सोपं आहे. ही जी आपण दांडी लावली आहे ना, याला फक्त हे असं ठेवायचंय, याच्या खालून घ्यायचं आणि असं ठेवायचंय. आणि ह्या ज्या मिऱ्या आहेत ह्या सगळ्या एकसारख्या अशा करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे ठेवल्यानंतर आता तुम्हाला वाटेल हे असं का दिसतंय, तर हे इथे जी कासंडी आहे ना वरती, याला आपण रबर लावून घेऊ, म्हणजे हे हलणार नाही. याला मी इथे रबर लावलं आणि या सगळ्या ज्या मिऱ्या आहेत ह्या एक छान अशा करून घेऊ. आणि इथे असं आपल्याला कंबरपट्टा लावायचा आहे. बस, सोपं आहे. हे बघा, हे असं असं करणार आहोत. आणि काय करायचं आपल्याला आता, कंबरपट्टा लावण्याच्या आधी एक जे रबर आहे हे रबर लावून घ्यायचं.
आणि याचा जो आकार आहे हा सेट करून घ्यायचा. स्कर्टचा प्रॉपर आकार सेट करायचा आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने हे असं सेट करून घेतलंय. आणि मग आता वरती जे तुम्हाला दिसतंय इथे आपण देवी बसवणार आहोत. थोडंसं आपण खाली ओढलं तरी चालेल. मग इथे तुम्ही बांगड्या पण लावू शकता. आता प्रॉपर दिसतंय बघा एकदम. आता याच्या ज्या मिऱ्या आहेत ना ह्या सारख्या करून घेऊ. हे बघा, हे आतले दोन पदर आत ठेवायचे. हे बघा, अशा ज्या मिऱ्या आहेत ना ह्या सारख्या करून घ्यायच्या. आणि इथे आपल्याला बांगड्या लावायच्या आहेत. हे बघा किती सुंदर दिसतंय बघा. आता हे जे मी सगळं हे करून ठेवलंय छान तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने अगदी साधं सोपं आहे. आता याला इथे मध्ये कंबरपट्टा पण लावायचा आपल्याला. तुम्ही असं सुद्धा करू शकता बरं का, हे असं सुद्धा इथे लावू शकता, ते पण खूप सुरेख दिसतं. आणि इथे वरती ना आमच्याकडे देवीचा मुकुट नाही बसवत, आमचे टाक आहेत, देवीचा जो टाक आहे तो तिथे वरती मी असं वाटीमध्ये ठेवणार आहे. पण आदल्या दिवशी मी ही सगळी तयारी करून ठेवलेली. अशा पद्धतीने आपण देवीला घरच्या घरी छान ड्रेस करू शकतो. हे बघा, आणि आता इथे कंबरपट्टा लावायचा, तर ते सुद्धा सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. सोप्या पद्धतीने अगदी दाखवलं.
आपल्याला जसं पाहिजे तसं आपण सेट करून घेऊ शकतो. हे बघा. आणि आता इथे कंबरपट्टा लावूया, छान गजरा, बांगड्या सगळं आपल्याला त्याच्यावरती सोडता येणार. हे बघा, अशा पद्धतीने. आता हे इथपर्यंत मी याचं हे छान करून ठेवलंय, ड्रेस तयार करून ठेवलाय. आता याला कंबरपट्टा लावायचा, नंतर छान सजवायचं, तो पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. चला आता हे छान आपण डेकोरेशन करूया याचं. हे छान मी नेसवून घेतलेलं तुमच्याबरोबर शेअर केलं. आता काय करणार आहोत आपण, ही माळ आहे, ही माळ आपण छान याला घालणार आहे देवीला. हे बघा किती छान दिसते बघा. आणि कंबरपट्टा म्हणून एक मोत्याचं असं एक छान माझ्याकडे आहे, एक कंबरपट्टा म्हणून मी इथे लावणार आहे. मी माझ्या मिस्टरांना मदतीला बोलवते. आणि बघा किती सुंदर दिसते बघा. आणि आदल्या दिवशी काय होतं, आदल्या दिवशी सगळी तयारी केली ना की दुसऱ्या दिवशी जड पडत नाही, जरा पटकन हे होतं. हे बघा, हे असं मोत्याचं मी इथे लावणार. आता हे लावताना मी काय करणार, इथे एक सेफ्टी पिन घेणार, इथे सेफ्टी पिनला याला इथे अटॅच करून घेणार, जोडणार आहे.
आलो आलो.
हा. या हो जरा.
आलो सर.
आणि ही सेफ्टी पिन इकडून आहे ना, इथे लावणार, इथे लावा मागे.
थांबा एक मिनिट, मला बघू.
हे बघ, इथे लावली. हा, आणि एक इकडून लावू, पक्की जेणेकरून बसेल.
हे पाटा चौरंगाला कॉम्बिनेशन मॅच होते. हे आणि
हे बघा, असं कसं दिसते बघा. मोत्याचं असं छान डेकोरेशन त्याला लावलंय मी, कंबरपट्ट्यासारखं दिसतं. हे थोडंसं खाली आलंय, मला वाटतं थोडं वरती घ्यायला हवी पिन. ही थोडी वर घ्या जरा पिन, वरती घ्या, तिकडून वरती लावा.
काढून घ्यायची.
हा, काढून वर लावा थोडी. हा कंबरपट्टा मी नीट पिननी सेट करते आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा, असा छान कंबरपट्टा लावून घेतलाय. थोडासा तुम्हाला खाली वाटतोय तर मी काहीतरी ॲडजस्टमेंट करते त्याला परत. हे बघा, त्या मागे त्याला पिननी मी सेट केलंय. आता हा छान मोत्याचा कंबरपट्टा तयार झाला. आता आपण याला छान मंगळसूत्र घालायचंय. हे मंगळसूत्र आहे, हे मंगळसूत्र आपण घालूया.
हे छान मंगळसूत्र याला घालून घेऊया. हे बघा, हे मंगळसूत्र सुद्धा याला किती सुंदर दिसतंय बघा. आणि माझ्याकडे एक ठुशी पण आहे, छान असं तन्मणी म्हणतो ना आपण, त्याच्यासारखंच आहे, ते पण घालून घेऊया. हे बघा, हे किती सुंदर दिसतंय, हे पण याला घालून घेऊ. वरूनच घालावं लागेल. ही मोत्याची जी माळ आहे ना, ही थोडीशी आपण खाली करून घेऊया. हे बघा, पहिले मंगळसूत्र घातलं मी, नंतर ही मोत्याची माळ थोडीशी खाली केली. आणि आपल्याला देवी बसवताना खूप असे चेंजेस करावे लागतात. काही काही वेळेस आपल्याला असं वाटतं की हा दागिना परफेक्ट बसला की नाही. आता हे जे आहे ना, हे घालून घेते. हे अगदी गळ्याशी असतं. हे बघा किती सुंदर दिसतंय बघा. आणि आता हे देवीचं मी सगळं तयार करून घेतलंय. हे असं छान ओढून घेऊया मस्तपैकी. हे सगळं तयार करून घेतलं. हे बघा, सुरेख असं दिसतंय, छान असं डेकोरेशन झालेलं आहे. आणि आता हे साईडनी जे दोन आपल्याला हे दिसत आहेत, बांबूच्या दांड्या ज्या दिसत आहेत, त्याच्यावर आपण फुलमाळ सोडूया, नाहीतर मग मोत्याचा सर आहे छान असा तो सोडूया. आता हे इथे व्यवस्थित राहण्यासाठी याला इकडून मी पिन लावणार, इथे इथे पिन लावून घेते. आणि या साईडनी पण पिन लावून घेते, म्हणजे ते अजून छान दिसेल. इथून अशी परत एकदा इथे पिन लावून घेते, अजून सुरेख दिसतं. हे बघा, अशा पद्धतीने छान देवीला सजवलंय. आता उद्या इथे वरती वरती इथे मी देवी बसवणार, तो पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. किती सुंदर दिसतंय बघा. हे बघा, अशा पद्धतीने साधं असं डेकोरेशन केलेलं आहे, पण खूप सुरेख दिसतंय मोत्यांनी. मागे गणपती आहे, दाखवते मी तुम्हाला.
हे बघा. इतकं छान असं डेकोरेशन मी केलेलं आहे. आणि आता वरती उद्या मी याच्यावरती देवी बसवणार. हे सगळं सेट करणार उद्या. कधी मागे सरकवावं लागतं, कधी असं बरंच सेटिंग असतं, बराच वेळ चालतं. अशा पद्धतीने घरच्या घरी देवी सजवता येते. छान तुम्ही असा गजरा पण लावू शकता, तुम्ही अशी मोत्याचा सरही सोडू शकता. कसं दिसतंय बघा, आवडलं का तुम्हाला? तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आता उद्या घटस्थापन आहे, एवढी तयारी आदल्या दिवशी करून ठेवली की दुसऱ्या दिवशी घट बसवायला खूप सोपं पडतं. उद्या कसा घट बसवणार आहे तो पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी, नक्की बघा. हा नवरात्र बसवण्यासाठी हा मागचा बॅकड्रॉप मी मिशोवरून मागवला होता, खूप सुंदर असा मिळाला, हे बघा. आणि अशा पद्धतीने मस्त देवीचा खालचा घेर जो आहे स्कर्ट तो सजवलेला आहे आणि खूप छान दिसतंय. घरच्या घरी सोप्या पद्धतीने दाखवलं तुम्हाला, तुम्ही पण नक्की करून बघा. वेळ आहे म्हणून लवकर व्हिडिओ अपलोड करतेय. चला आता उद्या घट कसे बसवायचे ते पण दाखवणार आहे तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा.